हाय गाईज, कशा आहात सगळे? हे असं काय मध्ये येईल रे बा?
ते फिल्टर आहे ते काय माहिती का?
असला कसला फिल्टर?
अगं, ते फर्स्ट येते ना तोंड, तुझंच फिल्टर आहे.
हा का? तर कशा आहात सगळे? मस्त मजेत आहात का? तर इथं बसलाय आमचा शंभू. आमचा शंभू म्हणजे आमचा शंभूराजे. आमच्या शंभूचं खरं तर नाव शंभूराजे आहे बरं का. पण शाळेत काय झालं ना, पहिल्यांदा त्याला पहिलीला शाळेत टाकताना मॅडम म्हणल्या, मी म्हणलं त्याचं नाव, मला म्हणलं काय नाव आहे, मी म्हणलं शंभूराज, शंभूराजे. तर म्हणल्या शंभूराजे असं नाव नाही लिहिता येत म्हणल्या, असं टाकता येत नाही, एकतरी राजे तरी लिहा सांगा म्हणल्या, किंवा शंभू तरी लिहा म्हणल्या. मग मला वाटत होतं की त्या मॅडम, मला असं वाटतं की मुद्दाम म्हणले की शंभूराजे नाव नसू नाही ह्यांचं, असं त्यांना वाटत होतं, असं मला वाटतंय. तर म्हणल्या असं नाव नाही टाकता येत म्हणल्या, लिहिता येत नाही म्हणल्या, तिथं चालत नाही म्हणल्या, शंभूराजे नाव नाही चालत. म्हणलं असं कसं नाही चालत? तर नाही चालत म्हणल्या वरतीच. त्या नावासाठी महिना 2 महिने जवळजवळ वर्षभर आमचा गोंधळ झाला होता की मी म्हणायचे शंभूराजे टाका आणि मॅडम म्हणायच्या शंभू टाका, नुसतं शंभू तरी टाका किंवा राजे तरी टाका. मग राजे केलं असतं तर राजे कोण म्हणलं नसतं, राजा राजाच म्हणले असते त्याला, सगळी राजाच केलं असतं, राजे कोण म्हणलंच नसतं. आणि शंभू मग ते देवाचा होता म्हणून मी त्याला शंभू म्हणायचे, शंभू राजे, नुसतं शंभू म्हणायचे आणि पुढं शंभू राजे मी माझ्या मनानेच जोडायचे, कारण तेव्हा मला असं काय कळत नव्हतं, पण मी माझ्या मनानेच ठेवलं होतं देवाच्या नावावर. आणि मग परत परत मग ते नाव जास्त जरा ट्रेनिंगला आले, म्हणजे शंभू जसा 2 वर्षाचा झाल्याच्या नंतर मग मला पण कळायला लागलं. मग शंभू 6 वर्षाचा झालं, मी पहिलीला टाकलं होतं, त्या मॅडमने मला नाहीच टाकू दिलं नाव, शेवटी शंभू राजे नाव करूच दिलं नाही त्या मॅडमने मला. म्हणलं ठीक आहे चालतंय, म्हणलं शंभू तर शंभू. म्हणलं नंतर आधार कार्ड हे काय करताना म्हणलं त्याच्यावर शंभू राजे मी करून घेईन अपडेट करताना. का नाही बाळा, तुला कोणचं नाव आवडतं?
हं?
तुला कोणचं नाव आवडतं?
शंभूराजे.
शंभूला पण आमच्या शंभूराजेच नाव आवडतं आणि आमच्या घरात पण सगळ्यांना शंभू शंभू शंभूराजेच नाव आवडतं. मला लय आवडायचं मेन म्हणजे. तर हे असं असतं, गरिबाच्या लेकरांची चांगली नावं काय काय लोकांना बघवत नसतात, म्हणजे बरं वाटत नाही त्यांना, वाटतं की हे गरीब आहेत पार ह्याची आणि ह्यांच्या मुलांची नावं अशी नको आहे ती, असं नसली पाहिजे असं वाटतं काही लोकांना. तर मी आता शंभूचं नाव म्हणजे तवापासून जी शंभू शंभू झालं का ते मग नुसतं शंभू झालं तवापासून, मग माझ्या पण ते तोंडातून विसरले गेलं शंभूराजे म्हणायचं.
पण मी आता काय करणार आहे, शंभूराजेच लावणार आहे का असं म्हणजे कागदावर ते आधार कार्ड अपडेट केल्याच्या नंतर. तर हा विषय सांगायचा होता मला, हाच विषय सांगायचा होता. बरीच लोकं म्हणत होती नुसतं शंभू ठेवलं आहे, मग शंभूराजे का नाही ठेवलं, शंभूराजे का नाही तुम्ही म्हणत, शंभूराजेच मना पुढं, शंभूराजेच का नाही. खरं तर त्याचं नाव शंभूराजेच आहे, नुसतं शंभू नाही आहे, शंभूराजे का नाही रे बा? हां. आणि मी लाडाने त्याला चिचुका म्हणते, थेटकं म्हणते, अजून काय रे? पिकुचू म्हणते का ना,
लाडू म्हणतात.
लाडू, लाडू म्हातारं, लाडू म्हातारं असं म्हणतात ते. कारण शंभू जन्मला तवा शिटुक्या, हां, शंभू जन्मला तवा रानाची मालिका चालू होती.
ठेवतो ठेवतो काय?
म्हणजे तशी तर आमची मुलगी जन्मली तवाच रानाची मालिका चालू होती.
नाही, मी 7 वर्ष,
पण
नाही, 7 वर्षाच होतो का मी तेव्हा चालू झाली.
हां हां, नाही नाही, तुझ्या आधी होती वाटतं ना.
मी 5 वर्षाचा असताना.
नाही नाही, तू जन्मला तवाच नेमका आमचा शंभू जन्मला आणि रानाची मालिका चालू होती.
हम्म.
पण मला लाडू हे नाव नव्हतं आवडत. बरीच लोक म्हणायचे लाडू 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 लाडू, त्या रानाच्या मालिकातला लाडू लाडू. पण मी नाही, कसं असतं आई जी नाव म्हणाल का तिचं नाव पुढं चालतं. सगळी लोक म्हणायचे, पण मी नाही, मी शंभू शंभूराजे शंभू हेच म्हणायचे. मला नव्हतं आवडत लाडू. मी लाडू म्हणायचे पण लाडू म्हातारं म्हणायचे, लाडू म्हातारं असं लाडाने म्हणायचे मी. लाडू नव्हतं मला आवडत, त्याच्यामुळे मी काय लाडू नाही ठेवलं. कारण तवाले पण लाडू ट्रेंडिंगला आलता <laughs> रानाच्या मालिकातला. तर शंभूचं नाव कोणचं नाव तुम्हाला छान वाटतंय मला हे कमेंट करून नक्कीच सांगा, का नाही रे बाळा?
आमच्या मम्मीचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून लगेच सांगा.
आमचा शंभू सांगतोय आज. हां बोला अजून एकदा. आमच्या शंभूला पण आता हे बनवायला शिकवायचंय, काय म्हणतात ब्लॉगिंग करायला शिकवायचंय, कॅमेरामॅन ब्लॉगिंग. बोल. यो लय गुणाच आहे, लय गुणाच आहे. म्हणून आमच्या मम्मीचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला
आमच्या मम्मीचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा. आणि आता आमच्या शंभूची कटिंग करायची आज करायची होती ना रे बा?
हम्म.
ठीक आहे, जाऊ दे, उद्या संध्याकाळी आल्यावर करू, कारण मी आता जाते कामाला, मला काय आता वेळ भेटत नाही. तर चला, आमच्या शंभूचं नाव कसं काय वाटतंय, कोणचं नाव तुम्हाला छान वाटतंय ते मला सांगा. चला बाय.
थोडा करपो भात छान लागतोय.
करपवायचं खाली तो करपला आवाज यायला.